सार्थ श्री दास दशक समास साथ श्रीदासबोध लक्षण श्रीराम हटकेश्वर तया सगळे नमस्कार महिमा अत्यंत चिथोर तया पाताळ लिंगाचा परंतु तेथे थे जाववेना, शरीरे दर्शन घडेना विवेके अनुमाना तया ईश्वरासी साता समुद्रांचे वेळे उदंड उदंडभूमी कडे, शेवटी तुटले कडे भूमंडळाचे सात समुद्र ओलांडावे तेथे जाणे कैसे फावे म्हणून विवेकी असावे जन, जे आपणास नवे ठावे ते जाणतयास पुसावे मनोवेगेतने फिरावे हे तो घडेना जे चर्मादृष्टि सब नवे ज्ञानष्टिने पहा ब्रह्माण्ड विवरो समाधाने मध्ये भूमि चडल मनो न आकाशनि पताल चडल नस्तान्तराळ चहुकडे तया सपरब्रह्मणाधि वेगे स्वभावे जेथे दृश्यमाय शून्य शून्याकार दृष्टीचे देखणे दृश्य मनाचे देखणे भास मनातीत निराभास विवेके जाणावे दृश्य भास अथवा विगडे विवेक तेथे पवाडे भूमंडळी ज्ञाते थोडे सूक्ष्मदृष्टीचे वाचावश वाचेने बोलावा न बोलता लक्षांश जाणावा निर्गुण अनुभवास आणावा गुणाचे न योगे नाना गुणासाहे नाश निर्गुण ते अविनाश ढोबळ्याहून विशेष सूक्ष्म देखणे जे दृष्टी न पडे ठावे ते न जाणावे श्रवण मनने पडे ठावे सकळ काही अष्टदेचे जिनस नाना उदंड पाहता कळेना अवघे सगट पिटावे ना कोणी के सगट सारखी स्थिती झाली तेथे परीक्षाच बुडाली सवी नटाने कालविली नानाने टोण पानवे गुणग्राही मूर्खास कळेना विवेक विवेकाने विवेका एकची म्हणती उंच नीच कळे जाला तेथे अभ्यासची बुडाला नाना अभ्यासे प्राणी आला सुटका वेड लागून जाले ओंगळ तयास सारखेच वाटे सकळ ते जाणावे बाष्कळ विवेकी नव्हे जयास खंड होतो नाश जयासी च म्हणती अविनाश बहुचकीच्या लोकांस काय म्हणावे ईश्वरे नाना भेद केले भेदे सकळ सृष्टी चाले, आंधळे परीक्षवंत मिळाले तेथे परीक्षा कैची जे परीक्षेचा भाव तो टोण पास मुदाव गुणची नाही गौरव येईल कैसे खरे खोटे कची झाले विवेकाने काय केले असार सांडून सार घेतले जनी, उत्तम वस्तूची परीक्षा कैसी घडे न तद्रक्षा द्रक्षा दीक्षा हिना पासी दीक्षा येईल कैसी आपले न उंगळपणे दिशा करून शौच नेणे वेदशास्त्रे पुराणे त्यास काय करीती आधी राखावाचार मग पाहावा विचार आचार विचारे पहिलं पार जे, जे न कळे ते केवी कळे डोळस ठकती आंधळे कोण्या कामाचे पाप पुण्य स्वर्ग नरक अवघेच मानिलेक विवेकाने अविवेक कायमानावे अमृत विषय कमणती परिविष घेता प्राण जाती कुकर्मे होते फजिती सत्कर्मे कीर्ती वाढे इह लोकाणि परलोक जेथे नाही साकल्य विवेक तेथे अवघेच निरार्थक सकल काही म्हणून सद्संगेची जावे सत्रची श्रवण करावे उत्तमगुणासाभ्यासावेप्रयत्ने इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे टोणप्रसिद्धलक्षणनाम समासदह श्रीराम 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 श्रीराम